आज विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला, पण उमेदवारी अर्ज भरायला मुख्यमंत्री आलेच नाहीत. मी डमी उमेदवार म्हणतो ते उगाच नाही, असा टोला लगावत खासदार अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर निशाणा साधलाय.
आणि याची कुठंच उत्तरं द्यायची नाहीत सरकारला. म्हणून आज बघा, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला. संजय भाऊ, विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरायला मुख्यमंत्रीच आले नाहीत. मी डमी उमेदवार म्हणतो ते उग म्हणत नाही, मुख्यमंत्री आलेच नाहीत. आणि बापू दुसरे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, मी काय सभा घ्यायचो नाही, मी फक्त रोड शो करून जाईल, असं नागपूरकर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि विरोधी उमेदवारावर तर तुषारभाऊ जास्त बोलण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण आजच नाशिकमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यावरून त्या प्रेस कॉन्फरन्सनी या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं की महायुतीचे जे उमेदवार आहेत हे डमी उमेदवार आहेत. ते माननीय उद्धवसाहेब ठाकरेंना धोका देऊन ज्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले होते त्या शिंदे साहेबांची सुद्धा यांना तिकीट द्यायची पण इच्छा नव्हती. मी नाही सांगत आहे, आज नाशिकमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन छगन भुजबळांनी सांगितलंय, छगन भुजबळांनी सांगितलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन की नाशिकमधून त्यांना छगन भुजबळांना विनंती केली होती की तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघ लढता का, अशी विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी भुजबळ साहेबांना केली होती. म्हणजे समोर असलेला उमेदवार पहिल्या पसंतीचा आहे का? म्हणजे डमी नाही तर दुसरं काय म्हणायचं याला? आणि जरी आता शेवटी उडी मारून ते अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षात गेले असले तरी शिरूर लोकसभा मतदारसंघाची माती मगाशी ज्या पद्धतीनं मामा तुम्ही म्हणालात, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आपण सहन करत नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपण कशी विसरू? आणि हा पुणे जिल्हा, हा महाराष्ट्र निष्ठेनं पाठीशी उभं राहणाऱ्यांना साथ देतो, स्वार्थासाठी गद्दारी करणाऱ्यांना साथ देत नाही. आणि हीच भूमिका पुढे घेऊन त्यामुळे वैयक्तिक मी टीका टिप्पणी करत नाही. जसं दादा तुम्ही म्हणालात विरोधकांकडे हे मुद्दे नाही, जीएसटीने किती लुटलंय आपल्याला, आपल्याला माहिती आहे. आज कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, टमाटा असेल, टमाट्याला चार दिवस भाव आले, नेपाळमधून टोमॅटो आयात केला, शेतकऱ्याच्या टोमॅटोची माती केली. कापसाला भाव आले होते तर ऑस्ट्रेलियामधून कापूस आयात केला, कापसाचे भाव पडले. सोयाबीन दोन हजार चौदाला जेव्हा शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार अशी घोषणा झाली होती तेव्हा मी सोयाबीन चार हजार रुपयांनी घालत होतो. आता दहा वर्षानंतर सोयाबीन चार हजार रुपयांनीच घालतोय. शेतकरी सोयाबीन चार हजारने घालतोय का नाही? आणि चार हजारने शेतकरी सोयाबीन घालत असताना दादा सोयाबीनचं तेल मात्र साठ रुपयांनी घेत होतो, ते एकशे दहा आणि एकशे पंधरा रुपयांनी घ्यावं लागलंय. कुठून झालं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट? कांद्याला दोन डिसेंबरला चाळीस पंचेचाळीस रुपये भाव होता, आज कांद्याची माती केली, कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली, दहा न बारा रुपयांनी कांदा घालावा लागतोय. यातलं महायुतीच्या उमेदवाराला किंवा सर्वसामान्य महायुतीच्या नेत्याला कोणालाच बोलता येत नाही याच्यावर. त्यांनी सांगावं ना, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी तुम्ही काय करताय, सर्वसामान्य युवकासाठी तुम्ही काय करताय. ज्या माता भगिनींना गॅस सिलेंडर चारशे साडेचारशे रुपये होत होता, बघत होता का नाही तुम्ही टीव्हीवर? दिल्लीला आंदोलन करत होता का नाही? आता नंतर दहा वर्ष ज्या मंत्री होत्या त्या त्या मंत्री आंदोलन करत होत्या जेव्हा गॅस चारशे साडेचारशे रुपये होता तेव्हा. आणि आता जेव्हा गॅस हजार पार करून गेला तेव्हा का बोलती बंद झाली? हाच सर्वसामान्यांचा प्रश्न आहे.